नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एका लग्नाचा भाग 109. बघता बघता अजून 5 दिवस गेले. या दोन जोड्या आता मस्त एन्जॉय करत होत्या. रोमॅन्स दोन्ही जोडीत उफाळून आला होता. प्राजू आणि सुहास तर एक जागा अशी सोडत नव्हते जिथे त्यांना पर्सनल स्पेस घालवता येईल. हे तिघेही त्यांना जास्त डिवचतही नव्हते. अभिला तर काय तेच हवे होते. केतूबरोबर जितके क्षण जगता येईल तितके तो जगून घेत होता. परीक्षा आता 1-1.5 महिन्यावर आल्या होत्या. परीक्षा झाल्यावर त्यांना असे दिवस घालवता जे येणार नव्हते. त्यात 2-3 दिवसांनी केतू घरी जाणार होती, तेही 8 दिवसांसाठी, कारण तिचा लाडका श्रीभाई जो येत होता. त्याची इच्छा नव्हती की तिने जावं, पण नाईलाज होता. भाई खूप दिवसांनी येत होता, त्यामुळे तिने खूप सरप्राईज प्लॅन बनवले होते आपल्या भाईसाठी, ज्यासाठी ती अभिला ही हेल्पसाठी इकडून तिकडे पळवत होती आपल्यासोबत. हे बघ अभि, तू कितीही तोंड पाडून बसलास ना तरी मी जाणार आहे. तू जसा माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस तसं तुलाही चांगलं माहीत आहे श्रीभाई व केतन माझ्यासाठी किती जवळचे आहेत. त्यामुळे प्लीज असा आडवा येऊ नकोस ना. उद्या तिला सकाळी जायचं होतं, सोबत आकांक्षाही येणार होती, पण हा अभि असा होता, इतके दिवस सांगूनही तिचं ऐकत नव्हता. आता तर अजूनच तोंड पाडून बसला होता आणि वारंवार तिला सकाळपासून एकच रट लावून बसला होता, तेही अगदी लहान मुलांप्रमाणे की नको जाऊ ना. म्हणून शेवटी ती थोडं वैतागूनच म्हणते. 8 दिवसांचा तर प्रश्न होता. तिला वाटत होतं त्याने स्वखुशीनेच तिला जाऊ द्यावं, पण हा माठ ऐकायलाच तयार नव्हता तिचं काही. नाही, तू काही म्हण, कितीही वैताग माझ्यावर, पण मी तुला नाही जाऊ देणार. तोही मुलखाचा हट्टी. दोघे लेक्चर बंक करून शेवटचं कॉलेजच्या शेजारीच असलेल्या पार्कमध्ये आले होते. त्याने आपले डोकं तिच्या मांडीवर ठेवून लगेच तो आडवा झाला होता. ठीक आहे, बस तसाच, मी जाते, म्हणून ती रागातच त्याचे डोके खाली ठेवून जायला लागते, पण तो ते करू देत नाही. उलट परत आपले डोके तिच्या मांडीवर ठेवतो, ज्यामुळे ती धडपडते आणि त्यामुळे नकळत तिचे ओठ त्याच्या ओठांना स्पर्श करतात. आयती मिळालेली संधी मग अभि कसला सोडतोय. त्याने तिच्या ओठांवर आपला हक्क दाखवत किती तो तिच्यावर नाराज आहे हेच सांगितले किस करून. तिला असह्य होत होतं, पण तिला कळतही होतं की तो किती नाराज झाला आहे. असं नाही ना की तिला काही फरक पडत नव्हता. तिलाही या दुरीने त्रासच होणार होताच की. पण आता भाईचा प्रश्न होता तिच्या, आणि भाईशिवाय याआधी मॅडमचं कधीही पानही हललं नव्हतं.
अभि, ती पुसटशी म्हटली, पण ह्याने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि अजून जोरात किस करत तिचे ते मुलायम ओठ हर्ट करायला लागला. तसं चिडून त्याला धक्का दिला, ज्यामुळे तो मागे कलांडला आणि त्याचा फायदा घेऊन ती पटकन उठली. अभि, you hurt me म्हणत रडतच ती तिथून निघून गेली. ओह शिट, काय केले तू अभि? तसं तिला असं रडताना जाताना पाहून त्याने आपल्या केसांमधून हात फिरवत म्हटलं, अभि अभि, तुला अजिबात अक्कल नाही. आधीच ती 8 दिवसांसाठी जात आहे, ती दिसणारही नाही आणि त्यात तू आता एवढी मोठी घोडचूक केली आहेस की ती तुझ्याशी मोबाईलवर बोलेल तरी का? तो त्या रडत जाणाऱ्या केतूकडे पाहत म्हणाला, तू खूप चुकलास यावेळी अभि. आत्ताच्या आत्ता जाऊन तिची माफी माग. काय रे, असं काय मागत होती ती तुला? फक्त 8 दिवस ना, आणि तेही काय मौजमजासाठी नाही तिच्या. अरे तिचा जान असलेला तिचा भाई आज 6 महिन्यानंतर सीमेवरून येत आहे. त्याच्याबरोबर फक्त 8च दिवस तिला वेळ घालवायचा आहे, तर त्यालाही तू आडकाठी करत आहेस. मूर्खा. त्याचं दुसरं मन त्याला रागवत होतं. खूप मोठी चूक झाली आणि आता माफी मिळवायची असेल आपल्या चिऊची तर उद्याच काहीतरी करायला हवं. Surprise plan. तो विचार करतच आपल्या रूमवर गेला आणि त्याच्या नुकत्याच झालेल्या रणवीर बाबाला कॉल करून आपल्या सरप्राईज प्लॅनची इदभूत माहिती दिली. रणवीरलाही खूप आवडलं त्याचं सरप्राईज. आपल्या मुलीचा रुसवा आपला जावई असा जर काढणार असेल, तिच्या प्रत्येक मूडला तो चांगल्या प्रकारे हाताळून तिचे नखरे सांभाळत असेल तर कोणत्या बाबाला आवडणार नाही. त्यानेही हसून मग त्याला त्यासाठी परवानगी दिली. तसा तो काय 7व्या आसमानावर गेला. रात्री आपल्या सरप्राईज प्लॅनचे मनसुबे गोड गोड स्वप्नातच पाहत पाहतच झोपी गेला. रणवीरनेही दीपाला याबद्दल कल्पना देऊन ठेवली. श्री येणार म्हणून आकांक्षाही आपल्या प्रेमाला स्वप्नात पाहत झोपी गेली. पण केतूची रात्र मात्र धुसफूस करत गेली. अभिवर रागराग करत. भैया, तू इथे काय करतोय? सकाळी 9 वाजताच अभि त्या दोघींना पिक करायला हॉस्टेलवर पोहोचला होता. आज जायचे असल्याने दोघी तसे सकाळच्या वेळी रनिंगला आले नव्हते. त्यामुळे तो येणार आहे हे तिला माहीत नव्हते ना आकांक्षाला. आकांक्षाला रणवीरचा कॉल आलेला की ड्रायव्हर खाली येऊन उभा राहिला आहे म्हणून. तसं खाली हॉस्टेलच्या गेटवर आपल्या बॅगा आणि आपली पर्स सांभाळत कशीबशी आली होती. हो, बॅगाच, कारण त्या 2 मोठ्या मोठ्या ट्रॅव्हल्स बॅगा होत्या, ज्यात 6 महिन्यांचे श्रीसाठी खरेदी केलेले गिफ्ट्स होते, तर दुसऱ्यांमध्ये तिचे 15-16 ड्रेस. आता ती राहणार होती 8च दिवस. पण प्रॉब्लेम असा होता की 8 दिवसात श्री व तिने फोनवरून भरपूर प्लॅन्स केले होते.
त्यांना या 8 दिवसात भरभरून जगायचं होतं. त्यात ती अशी पहिल्यांदाच साखरपुडा झाल्यानंतर चालली होती सासरी. त्यामुळे थोड्याफार साड्याही सोबत घे असं आजीने तिला निक्षून सांगितले होते. त्यामुळे बिचारीने एवढी मोठी बॅग घेतली होती व सोबत मेकअपचं सामानही. ते ती कसं विसरेल? नवीन नवरी बनून जे चालली होती आपल्या श्रीबाईंची. पण आता ड्रायव्हर बरोबर आपल्या भाईला बघून तिला आश्चर्य वाटलं तसं ती ओरडली. हा हा आता कशाला आलाय? आता जातानाही रडवणार वाटतं. आकांक्षाचा तो आवाज ऐकून मागून आपली बॅग म्हणजे पाठीवर असलेली सॅक हो नीट करत मनाशी केतू बोलते. कालचा राग अजून त्याला असं पाहून उफाळून जो आला होता. गुड मॉर्निंग जान. पण आकांक्षाला टाळत तो डायरेक्ट केतूकडे जातो आणि तिची बॅग घ्यायला जात तिला डोळा मारत हसून कानात फुसफुसतो. पण ती ना आपली सॅक त्याला देते ना गुड मॉर्निंग विश करते. राग हो राग, अजून किती वेळ म्हणा राहणार होता आता या 4 तासाच्या प्रवासात. भैया, आम्ही अजून देशमुख आहोत म्हटलं, लगेच आम्हाला परकं केलं ना वहिनी साहेब तुम्हाला मिळाला की. तर दुसरीकडे ह्यांची नोकझोक पाहून आकांक्षाने आपल्या गोड भैयाला सतवायचं आपणही असं ठरवून टोला लगावलाच. तिला तर खरं माहीत नव्हतं काय झालं आहे, पण काल रात्री जे नकळत ओठ सुजवलेले केतूचे आणि तिचं परत रात्रभर असं धुसफुसणं पाहून नक्की आपल्या भैयाने तिला त्रास दिला आहे आणि तो काय हे तिला न समजायला ती आता लहान नव्हती राहिली, आणि तीही खास करून याच सिच्युएशनमधून जात असताना. छुटकी, तुला नाही वाटत जरा तू जास्त आगाऊ होत चालली आहेस ते? अभि आता आकांक्षाचे कान धरत म्हणतो. पण हा टोला कोणासाठी होता हे मात्र दोघींना समजत होतं, कारण तो बोलत जरी असला आकांक्षाला तरी पाहत होता मात्र केतूकडे. ते नाही का लेकी बोले सुने लागे, हा प्रकार सासूने करण्याऐवजी आमचे हिरो अभिभैया आत्तापासूनच करायला लागले होते. पण केतू काहीच रिॲक्ट न होता सरळ कारमध्ये मागच्या सीटवर जाऊन बसते. ओम विघ्नराय नमः चा मंत्र चालू आहे वाटतं भैयासाहेब तुमच्या आयुष्यात. ती जाताच आकांक्षा त्याला हसून म्हणाली, काल जरा मी जास्तच रुडली वागलो तिच्याशी. त्याने होकार भरला. उदासी आवाज. डोंट वरी भैया, मैं हूं ना. तीही हसून म्हणाली तसं त्याने तिच्या डोक्यावर थापटलं आणि दोघांनी हसून तिच्या त्या दोन मोठ्या मोठ्या बॅग मागच्या डिक्कीत टाकल्या. बसताना मात्र आकांक्षा पुढच्या सीटवर तर अभि मागच्या सीटवर अगदी केतूला खेटून बसला.
अजूनही राग गेला नाही का? अभि तिच्या खांद्याला आपल्या खांद्याने पुश करत म्हणतो. ते आता निरेमध्ये आले होते. या 4 तासाच्या प्रवासात अभिने पुष्कळ वेळा तिला हसवायचा प्रयत्न केला होता. तो यशस्वीही होत होता पहिले 2 तास. ती हसून त्याला प्रतिसादही देत होती, पण ते सर्व आकांक्षासमोर वरवर आहे, खोटं आहे हे त्याला तिने जेव्हा मध्ये वाटेत चहा व थोडं स्नॅक्स खाण्यासाठी एका हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हाच क्लिअर केले होते. त्याला आधी ते ऐकून खूप त्रास झाला होता, पण हो, हार नव्हती मानली पठ्ठ्याने. गायकवाड वाड्यावर जाण्याआधी तो तिला मनवणारच हा त्याने जणू मनाशी पण केला होता आणि त्याच अनुषंगाने त्याने आता निरेत आल्यावर म्हटले, असं काही नाही. केतूने मात्र त्यालाही खांद्याने जोरात पुश करत रागात कटाक्ष टाकून समोर आकांक्षा आहे हे खुणावलं नजरेनंच. पण त्याला काय फरक पडणार होता आपली बहीण असण्याचा? केतू प्लीज यार मान जाना, तो अगदी आता अगतिक होऊन म्हणाला. हे बघ अभि, प्लीज जरा मला एकटीला सोड. तू जे काल वागलास ते मला नाही पटलं. तुला सगळं माहीत असून तू जे कृत्य केलेस ते मला अजिबात आवडलं नाही. सरप्राईज प्लॅनप्रमाणे आता निरेत काही गोष्टी दुकानात आणण्यासाठी गेलेली आकांक्षा पाहताच केतू त्याला रागात म्हणाली. ड्रायव्हर पण बाहेर तेव्हा त्यांच्या कामासाठी गेले होते. त्याचा फायदा आता हे दोघे उठवत होते की त्यांना वेळ भेटावा म्हणून आकांक्षानेच हा प्लॅन केला होता. असो, पण आता तरी तो काहीच कसर सोडणार नव्हता तिला मनवण्यासाठी या थोड्याच असलेल्या वेळेचा. सॉरी ना, अगं तुला माहीत नाही का की मला एक मिनिटही विरह नाही आवडत तुझा. का माहीत नाही, पण मी या नात्यात जास्त गुंतत चाललो आहे. आणि खरं सांगू, हे सगळं मी अति करत आहे. असं तुझ्या मागे मागे करणं, तुला तुझी मी वाली स्पेस न देणं हे माहीत असूनही मी करत आहे. कारण हे दिवस आपले सोन्या परत नाही ग येणार. समजून घे ना केतू. तो खूप अगतिक झाला होता. तुला काय वाटते, तुझ्यापासून असं दूर राहायला मला मजा येणार आहे? जितका तुला त्रास होईल तितकाच मलाही होणार आहे. पण माझी फॅमिली, माझा भाई माझ्यासाठी किती प्रिय आहे हे तुला माहीत नाही का? ते सगळे तुझ्या आधी माझ्या आयुष्यात आलेत रे. मग थोडा टाइम स्पेंड केलात त्यांच्यासोबत तर काय हरकत आहे? उद्या आपलं लग्न झाल्यावर मला इतकं सहज माझ्या माहेरी जाता येईल? सासरी गेलेल्या मुलीला तिचं माहेर अभि त्याच दिवसापासूनच तुटलं जातं. तिचं म्हणणंही बरोबर होतं. एकदा सासरी गेलेल्या मुलीला परत माहेरी आल्यानंतर कित्येक घरात ते खेळीमेळीचं वातावरण आपल्या त्याच घरात दिसत नाही. कारण ती आता एका खानदानाची सून झालेली असते. तिच्यावर जबाबदारी.
वाढलेले असतात, ज्याचं भान तिच्या प्रत्येक शब्दातून माहेरच्यांना जाणवत राहतं. त्यामुळे कितीही म्हटलं तरी ते तिच्या अल्लड वयातील घरचं ते पोषक वातावरण तिला परत नाही देऊ शकत. आणि आणि सपोज कर, उद्या उद्या नाहीच मी देऊ शकले साथ तुला. जर अचानक मी तुझ्या आयुष्यातून कायमची निघून गेले, मला देवाज्ञा झाली तर? ती हे बोलताना खूप अडखळत बोलली. डोळ्यातून टपोरा पाण्याचा थेंब त्याच्या हातावर पडलाच, कितीही नको म्हणत असताना. तर काय करशील? तिने भीतभीत विचारले. काही काय बोलतेस तू? तुला अक्कल आहे का? तो मात्र आता तिच्यावर रागवला. इतका वेळ तो किती संयमाने तिला मनवत होता, तिच्याबरोबर फक्त राहण्यासाठी, आणि तिने काय चालू केलं होतं तर म्हणे देवाज्ञा झाली मला तर काय करशील? यावर तो काय बोलणार होता? अर्थात त्याला राग येणारच ना. साता जन्माची साथ तो देऊ पाहतोय आणि हिचं भलतंच. मी फक्त विचारत आहे आणि कधी ना कधी हे होणारच ना. चिडला आहे हे कळत असूनही तिने माती परत खाल्लीच. त्याने रागात कटाक्ष टाकला आणि सरळ काहीच न बोलता तो गाडीतून खाली उतरला. अभि, तिने हाक मारली, पण त्याने काही न उत्तर देता सरळ आपल्याकडचे दार जोरात लावलं. छुटकी, झालं की नाही तुझं? तो समोरच असलेल्या दुकानात जाऊन आकांक्षाला म्हणाला. हा भैया, बस 2 मिनिटं, पेमेंट करत आहे, तिनं म्हटलं. पण काय रे भैया, तू आत्ता का अशी घाई करत आहे? तुम्हा दोघांना वेळ हवाय, बाहेर बाहेर जा 15 मिनिटांसाठी, असं तूच मेसेज केला ना मला 5 मिनिटांपूर्वी, मग लगेच काय झालं? पेमेंट होताच ते दोघं बाहेर पडताच ती बोलायला लागली. प्रश्न विचारून त्याला भंडावून सोडले नेहमीप्रमाणे. छुटकी, मी विचार करत आहे परत इथूनच कराडला जाण्याचा. पण त्याने तिचं सर्व बोलणं इग्नोर करत आपल्या मनात चाललेला विचार तिला बोलून दाखवला, अगदी गंभीर आवाजात. तशी ती त्याचा असा आवाज ऐकून स्तंभित झाली, कारण असा ओला आवाज तिने याआधी कधीच त्याचा ऐकला नव्हता. काय झालं भैया? तू तर उद्या दुपारी जाणार होता ना? आपण उद्या बाहेर जायचं आहे ना फिरायला? तिने तरी परत प्रश्न आपले सुरू केले, पण यावेळी त्याची काळजीही तिच्या बोलण्यातून झळकत होती. हो, पण अभ्यास खूप आहे. अँड you know ना, मी अभ्यासाच्या बाबतीत कसं आहे. नेहमीच मी अभ्यासासाठी महिनाभर आधी घरी येऊन मेन परीक्षेचा अभ्यास करतो. नेहमी मी अभ्यासही करायचो, त्यामुळे इतकं काही वाटत नव्हतं. पण यावेळी इतकी काही उलथापालथ झाली आहे लाईफमध्ये की अभ्यास असा डेली केला गेला नाही माझ्याकडून, म्हणून म्हटलं. त्याने तिला खरं कारण सांगणं टाळलं. तसंही आपण जर तिथे आपलीच लोकं आहेत असं वाटून गेलो, पण त्याच आपल्या लोकांना आपल्या येण्याचा त्रास होणार असेल तर का म्हणून जायचं? तो शेवटचं वाक्य मागे केतू आहे हे लक्षात आल्याने थोडं मोठ्या आवाजातच आकांक्षाला ऐकवतो.
भैया, काही झालं आहे का? त्याचं असं बोलणं ऐकून केतू परत गाडीत गेली बसायला. पण अश्रूने भरलेले तिचे ते डोळे आकांक्षाच्या नजरेतून काही सुटले नव्हते. त्यामुळे ती जाताच काळजीने परत तिने आपल्या भैयाला विचारले. काही नाही झालं छुटकी. पण त्यानेही तिला काही सांगणं उचित समजलं नाही, कारण हा त्या दोघांमधील पर्सनल गोष्टी होत्या ज्या त्याला तिसऱ्याला कळू नये असाच त्याचा प्रयत्न होता. आपली भांडणे, आपले वाद आपल्या दोघांतच कायम राहावेत, यात तिसरा येता कामा नये हा दोघांनी एकमेकांना शब्द जो दिला होता कधी काळी. बरं ठीक आहे, नको सांगू, पण माझं एक ऐकशील? तिनेही त्याला जास्त आग्रह केला नाही सांगण्याचा, हेच समजून की असेल काही दोघात सटरफटर असं मानून. त्याने नुसता हुंकार भरला. तू इथूनच नको जाऊ भैया. रणवीर काकांना तू राहणार आहे आज म्हणून सांगितले आहे आणि असाच इथून निघून त्यांना न भेटता गेलास तर बरोबर नाही दिसणार आणि तुमच्यात वाद झाले आहेत कळलं तर उगीच त्यांनाही त्रास होईल. तिने आपली बाजू मांडली. बरोबर बोलत आहेस. त्यालाही पटलं आणि मग परत जाण्याचा प्लॅन त्याने कॅन्सल केला. हुशार झाली माझी छुटकी, सासरच्यांकडचे आतापासूनच मन सांभाळायला लागली की, असं म्हणत त्याने तिच्या डोक्यात टपली मारली आणि आलोच 2 कॉल्स करून असं म्हणत तिला गाडीकडे पाठवलं. तसं तीही हसून गेली आणि याने रणवीर बाबाला आपण निराईत आल्याचं सांगितलं आणि ड्रायव्हर काकांना जे त्यानेच खुणावून मगाशी सांगितले होते बाहेर जायला, त्यांनाही कॉल करून बोलावून घेतलं. ड्रायव्हर काका आल्याचं पाहून तोही मग गाडीकडे आला. आत्ताही आकांक्षा पुढे बसली होती. दोघींना वाटलं की तो मागे बसेल, पण त्याने आकांक्षाला मागे बसवलं. आता खरं तर 5 मिनिटाचा रस्ता, पण तरीही आकांक्षाला कळालं नाही, पण केतूला त्याचं वागणं अजून हर्ट करून गेलं, कारण बिचारीला वाटलं की त्याने हे ते मुद्दाम केलं. पण खरं कारण असं होतं की तो आता आपल्या बहिणीच्या सासरी जात होता. शिवाय पाडेगाव गाव होतं जिथे असं एक मुलगा एक मुलगी इतक्या जवळ बसणं, तेही लग्नाआधी, लोक कितपत स्वीकारतील हे त्याला माहीत नव्हतं. हा जरी गायकवाड घराणे सुशिक्षित असले आणि त्यांना ह्या दोघांच्या नात्यांबद्दल माहीत असलं तरी गावातल्या लोकांबरोबर त्यांना राहायचं आहे आणि आपल्या काही क्षणिक सुखासाठी आपण असं वागणं बरोबर नाही. आपल्या लग्नानंतर मग आहेच की केतू शेजारी हक्काने गाडीत बसून या गावात प्रवेश करण्याची परत कित्येक वेळा संधी, असा खूप बारीक विचार करून त्याने हे पाऊल उचललं होतं खरं. पण आता केतू ती समजून घेईल का की वाद अजून विकोपाला जाईल? हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा करार एका लग्नाचा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.